निक्की गुर्जर या महिलेच्या हत्येचे प्रकरण चर्चेत आहे. हे प्रकरण उत्तर प्रदेशमधील ग्रेटर नोएडा येथील आहे, जिथे निक्कीला तिच्या पतीने आणि सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी जाळून मारल्याचा आरोप आहे. घटनास्थळ ग्रेटर नोएडा येथील कासना पोलीस स्टेशन क्षेत्रातील सिरसा गाव. आरोप: निक्कीच्या सासरच्या लोकांनी, ज्यात तिचा पती विपिन भाटी आणि सासू यांचा समावेश आहे, तिच्याकडे सुमारे पस्तीस ते छत्तीस लाख रुपयांची हुंड्याची मागणी केली होती. ही मागणी पूर्ण न झाल्यामुळे त्यांनी निक्कीला मारहाण केली आणि त्यानंतर तिला पेटवून दिलं. या घटनेचा सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे निक्कीच्या लहान मुलाने बनवलेला एक व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तो म्हणतो की, माझ्या वडिलांनी माझ्या आईला लायटरने जाळून मारले. सोशल मीडियावर काही व्हिडिओ देखील व्हायरल झाले आहेत, ज्यात पती आणि सासू निक्कीला मारहाण करताना दिसत आहेत. निक्कीला जळत्या अवस्थेत जिन्यावरून खाली उतरतानाही काही व्हिडिओमध्ये दिसत आहे. पोलिसांची कारवाई. या प्रकरणात पोलिसांनी निक्कीचा पती विपिन भाटी याला अटक केली आहे. अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक करताना झालेल्या चकमकीत त्याच्या पायाला गोळी लागली आहे. विपिन आणि त्याच्या आईला अटक करण्यात आली असून निक्कीच्या वडिलांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी एकूण चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जनतेचा आक्रोश. या घटनेमुळे लोकांमध्ये खूप संताप आहे आणि ते निक्कीसाठी न्याय, जस्टिस फॉर निक्की मिळावा अशी मागणी करत आहेत.